दोनच राजा इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजा इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर. एक
रायगडावर एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर एक चौदार तळ्यावर.
रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला.
राजाभिषेक झाला, राजाभिषेक झाला.
दलिताने दलितांचा राजा माडी घोषित केला.
माडी घोषित केला, माडी घोषित केला.
दलिताने दलितांचा राजा माडी घोषित केला.
माडी घोषित केला, माडी घोषित केला.
निनादले लोकांच्या नावे कोकणातले डोंगर, निनादले लोकांच्या नावे कोकणातले डोंगर. एक त्या
रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर.
आता बघा सध्या मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. आ!
मेरे झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
राम आएंगे आएंगे राम आएंगे, राम आएंगे आएंगे राम आएंगे, राम
आएंगे आएंगे राम आएंगे, राम आएंगे आएंगे राम.
आए मेरे झोपड़ी के भाग आज
खुल जाएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, राम आएंगे तो अंगना सजाऊंगी.
राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, राम आएंगे तो अंगना सजाऊंगी.
दिया जला के मैं दिवाली मनाऊंगी, दिया जला के दिवाली मैं मनाऊंगी.
दिया जला के मैं दिवाली मनाऊंगी, दिया जला के दिवाली मनाऊंगी.
मेरे जन्म के पाप सब कट जाएंगे, राम आएंगे. राम
मेरे झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
हम कथा सुनाते राम सकल गुणगान की, हम कथा सुनाते राम सकल गुणगान की रामायण है पुण्य कथा श्री राम की, रामायण है पुण्य कथा श्री राम की। जम्बूद्वीपे भारत खंडे आर्यावते भारतवत एक नगरी है. जम्बूद्वीपे आर्यखंडे भारत वसे भारतवत एक नगरी है. विख्यात अयोध्या नाम की, विख्यात अयोध्या नाम की. ये जन्मभूमि है परम पूज्य श्री राम की, ये जन्मभूमि है परम पूज्य श्री राम की. रामायण है पुण्य कथा. हर घर में अभी एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. हर घर में अभी एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का, मेरे भारत का, मेरे भारत का बच्चा बच्चा ये जय श्री राम बोले. जय श्री राम. हर घर में अभी एक ही नाम, हर घर में अभी एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा.
मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा,
ये जय श्री राम.
मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम.
हम हिंदू है बब्बर शेर,
बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर.
जहाँ राम ने जन्म लिया है, हाँ जहाँ राम ने जन्म लिया है मंदिर वही बनाएंगे,
मंदिर वही बनाएंगे, मंदिर वही बनाएंगे.
राम नाम का पी के प्याला,
जय श्री राम.
राम नाम का पी के प्याला, राम के धुन में डोलेंगे.
मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय
गाडा बैल गाडा त्यांनी गावात गेलाय राडा. त्या विशालचा बैल गाडा बैल गाडा त्यांनी गावात गेलाय राडा. आणि विशाल माझ्या मना काना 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 काना. विशालसाठी खास हा गौतमी पाटील तो तो त्यांना विशाल विशाल गौतमी पाटील जर आजूबाजू खायली ना तर माका कळव रे.
गौतम पाटील पळून जाईल.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना काना रे.
तुझ्यासाठी आले वना कृष्णा रे, तुझ्यासाठी आले वना श्रीकृष्णा रे, तुझ्यासाठी आले वना.
आ मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, हे मुळीच हे मुळीच हे मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
आले वना कृष्णा रे, तुझ्यासाठी आले वना श्रीकृष्णा रे, तुझ्यासाठी आले वना.
लाईट गेली की नाही डोळ्यावर की अशी माका बरं सगळ्या महिलांसाठीच असतात, सिरियल महिलांसाठी, ऍड महिलांसाठी, शॅम्पू वम्पू सगळे महिलांसाठी. आणि ते शॅम्पू बघून मी वापरते. हा खरं आहे का बुवानी जे सांगितलं ना सगळ्या महिलांसाठीच आहे. सगळ्या सात वाजल्यापासून सात वाजल्यापासून सिरियल महिलांसाठी, ऍड महिलांसाठी, शॅम्पूचे ऍड, साबणाचे ऍड, फेअर अँड लवली महिलांसाठी. पुरुषांसाठी काय आहे हो? पुरुषांसाठी काय आहे टीव्हीवरती? नाही, इचगाड लगाव खुजली भगाव, इचगाड लगाव खुजली भगाव.
अहो देवळात पण गेला तरी महिलांच्याच नावाने सगळा पूजा, आरती, अर्चना, साधना. पुरुषांका काय घंटा, कुणी पण येवाने वाजवा. देवळात असता ना, कुणी पण येवाने कशी पण वाजवा. बघा का म- मजा आहे. प- पहिलीच वेळ आहे या ठिकाणी आमच्या अजून बुवा पावसकर बुवा अजून बस उभे राहिले आहेत, बसले. ते तो जीवच म्हणजे पायच काढीत नाही जावचा. तेव्हा एक मजा आता ह्या ठिकाणी विशाल, आमच्या कोकणात ना, हे कोकणात एक लग्नाची एक मजा असतात, भारी लग्न. आता आमच्या गेल्या वर्षी अमितचा झाला, त्याच्या अगोदर आमचा प्रथमेचा झाला. हय हळदीत फक्त डान्स, पण जो रात्री हळदीक असता ना विशाल, हळदी तो सकाळी लग्नात नसता, त्याची सकाळी आंबे हळद असतात तायट असं. पण गावाला बघा, गावाला मांडव सजला, आंब्याचे टाळे लागले, सारवण पडला, वाव लग्नच लग्न. मग आमच्या करवले म्हणणार, आटी गोटीची काठी, आटी गोटीची काठी, आटी गोटीची काठी. मग दुसरी पवारीन म्हणणार, माझीच बहीण, मधी काय हळदीची वाटी, मधी काय हळदीची वाटी, मधी काय हळदीची वाटी. मग तिसरी तिकडनं म्हणतली, बायो हळद लागो दोटी, बायो हळद लागो दोटी. मग तिसरी तिकडनं पुन्हा म्हणता, दादा तू माझी वहिनी, दादा तू माझी वहिनी, दादा तू माझी वहिनी. अशी गावात लग्नात मजा असता. पण बहिणीने तुमका सांगतोय, तुमचा लग्न जमला तर त्या तुमच्या मैत्रिणीक बघवणार नाही. आणि मुलीनू, तुमचा लग्न झाला ना तर तुमचा मै तुमची मैत्रीण रडणार नाही, भाऊ रडणार नाही, आई आई रडणार नाही, कोण शिवशेजार कोण रडणार नाही. फक्त तुमचा लग्न झाल्यावर फक्त तुमचा बाप रडणार मांडवाच्या खांबाक धरून. म्हणून बापाची इज्जत करा, कारण बाप का असावा, पोरगो पण हवो, पोरगो हवो असा नाही, पण पोरगी का असावी? आता आता माका बघा, माका एक झील आणि एक पोरगी. आता उद्या काय माझा झाला तर झील काय करतो लो, पहिलं माझा काय झाला बारा वाईट तसा काय होणार ना या देवीच्या कृपेने असा लवकर बरा वाईट झाला तर तो झील काय म्हणतो, गो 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 गाव शिवाले भाऊबंद येऊच्या अगोदर बुवाची पेटी उघडून बघूया काय हाता भुतू. हा तर ह्या तो धड मराठीत पण नाही हा. तर तो पोरगो काय म्हणतो लो, गो आधी शिवशेजारे भाऊबंद येऊच्या अगोदर पेटी म्हणता उघडून बघूया. पण पोरगी तशी नाही, पोरगी दिवा स्टेशनला उ- उतारली ना दिवा स्टेशनला की थंयसूनच बॉम्ब पटली.
हे समजायचा छकुली आमची इली, ह्याच्यासाठी पोरगी इली. <laughs> म्हणून बघा, ही जी लग्न आहे ना लग्न, ती नवरी असताना नवरी नवरी तो जून असता नवरो, जवळजवळ चाळीस पंचेचाळीस वर्ष झाले बिडवडकर नवऱ्यांका रेंज जाय तिली, पोरगीच मिळत नाही या, रेंज जाय तिली या. नाही ना बिडवरकां झाला असं ना, मग सांगतात ना का विषय एक बिडवरकरांका, तर तो नवरो नवरो जुनावलेलो असता. मग ती काय त्या हळद लावताना ते काय म्हणता, जुनवड जुनवड गे सये, जुनवड जुनवड गे सये, जुनवड जुनवड गे सये. जुनवड जुनवड गे सये म्हटल्याबरोबर बाजूवाल्यांची काय विचारता त्या गीताच्या माध्यमातून, तुका कसं कळलो गे बये, तुका कसं कळलो गे बये, तुका कसं कळलो गे बये. मग ती सांगता हळद लावताना हात लागलो, हळद लावताना हात लागलो, गाला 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 गाला. नवरो मग पहिलं ना बाहेर जायचो ट्रकात ना, ती नवरी एका डोळ्याने पुंजी होती, बघाची जिलेबी आणि मागाची लाडू अशी. तर तिच्या मैत्रिणी चालूच केला, साधलंच गे एक डोळशे, साधलंच गे एक डोळशे. नवरा आमच्या देवगडचा होतो, आम्ही त्याका गॉग-, गॉगलच लावून नेलो होतो. आणि आमची मी एवढं हुशार तर म्हणजे माझी बायको कमी हा, तिने चालूच केला, आमच्यांचे दोनवले गेले, आमच्यांचे दोनवले गेले, आमच्यांचे दोनवले गेले. अशी लग्न लागतात. मी कल हे बघितलं, आता आम्ही पाच म्हणजे पाच जोडपी बसली होती, नाव घेऊ सांगत होते. तर मी आज बघित होते भटकाका माका नाव घेऊ सांगतात काय, पण माका चान्स नाही दिल्यानी. ती एकदा बघ आता मध्ये कोणाचा लग्न लग्न झाला तर कोणतो क्रिकेटर, कोणतो मलिंगा नाही, विराट कोहली, विराट कोहली विशाल, विराट कोहलीचं लग्न कुठे आला? काय हा मेंदू ओढ आता. तर त्याचा लग्न इटलीला झाला आणि आमच्या देवगडची बाई चालली होती अमेरिकेला. ते बाई आमच्या देवगडची बाई म्हातारी होती, ती म्हणता गो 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 अनुष्का, तिची बायकोच अनुष्का ना, तर येत होता आता बाहेर विमानात उतरून असं एअरपोर्ट, गो गो अनुष्का, नाव घे गो पोरा, नाव घे, नाव घे, लग्न लावून दिलं ना, मग ती नाव घेता. सगळी लोक लग्न करतात भारतामध्ये, आम्ही केलं इटलीला. सर्व लोक लग्न करतात भारतामध्ये, आम्ही केलं इटलीला. तुमचा सर्वांचा मान राखून विराटरावांचं नाव घेते, हात लावून त्यांच्या बॅटीला, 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 विशाल बॅटीला, नाही तर स्टंपाला म्हणशील.
नाही खरा, पण ते बुवा इंग्लिश मीडियमचा आहे ना आणि मराठी मीडियम आहे. ते आता बरीचशी मराठी मीडियम आहे, पण आमच्या तिकडे दिव्यात आता आमचं प्रथमेश पण दिव्यात नाही लिहिला, काका पण आमचे दिव्यात होते. तिकडे इंग्लिश मीडियम एवढा फपवलेला, आता लोक दिव्यामधून डोंबिवलीला इंग्लिश मीडियमला नेतात. चार चार वर्षाची पोरगी हो, चार चार वर्ष त्यांका झोपेत ना उठत पण नाही. पण सकाळी खाली बिल्डिंगच्या खाली व्हॅनवालो येतात, प्या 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 प्या. तो पोरगो आमका सकाळी आता तसे आमका दोन दिवस काका नाही साडेतीन वाजता उठवून घाली, आम्ही डोळे थोडी उठता असे. तसं तो पोरग्यांका उठत उठत आणि बाथरूम मध्ये नेतात. तो पोरगो म्हणता, आई नाही झाला, नाही ना, जरा जोर लाव, जरा जोर लाव, जरा जोर लाव, कूत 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 पडकत तो खाली वाट वाट वाजवता. ही परिस्थिती आहे इंग्लिश मिडियमची. गजर घेतोय, एक गोंधळ घेतोय. माझ्या भैरीच्या नावानं, माझ्या अंबेच्या नावानं, दाजी रे दाजी हो रामा दाजी, दाजी रे दाजी हो रामा, हे माझ्या भैरीच्या नावानं, माझ्या अंबेच्या नावानं, ओ रामा दाजी दाजी रे दाजी ओ रामा दाजी. हे लक्ष पडला लक्ष पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा भवा.
गोंधळाला उभा गोंधळी
मीपणाचा निनाद तुटला, अंतरंगी आवाज उठला, हे ऐरणीचा सवाल उठला या मुंबईवरून आला भजन गायाला गायाला गायाला. नवीन आहे काय घाबरू नको. मुंबईवरून आला भजन गायाला गायाला गायाला. आता बांधून बोचक तयारी कर घरी जायला. आता बांधून बोचक तयारी कर घरी जायला. गाऊन लावी शेर शायरी गाऊन दावी शेर शायरी,
गाऊन गावी चर्चायरी, गाऊन गावी चर्चायरी,
सोडून भजनाची पायरी, सोडून भजनाची पायरी.
सोडून भजनाची पायरी, सोडून भजनाची पायरी.
रातभर बुवा भजन करी, रातभर बुवा भजन करी.
रातभर बुवा भजन करी, रातभर बुवा भजन करी.
आला ते मालवणचा काचा खायाला खायाला खायाला, बांधून बोट
तयार हो गडी जायाला, तयार हो गडी जायाला.
झटपट आता गुंडा रे घाशा, झटपट आता गुंडा रे घाशा.
आता गुंडारे राजा, आता गुंडारे राजा.
पुरे झाला रे तुझा तमाशा, पुरे झाला रे तुझा तमाशा.
पुरे झाला रे तुझा तमाशा, पुरे झाला रे तुझा तमाशा.
बडबड करू नको संजय बुवा, बडबड करू नको तुम्ही रे बुवा. आला इथे आ आला इथे मालवणचा काचा खायाला खायाला खायाला.
तयार हो गडी जायाला, तयार हो गडी जायाला.
मुंबईवरून आला भजन गायाला गायाला गायाला, मुंबईवरून आला भजन गायाला गायाला गायाला.
तयार हो गडी जायाला, तयार हो गडी जायाला.
देव दे उदे गम देव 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 उदे गम देव देव दे उदे गम देव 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 उदे गम देव देव दे उदे गम देव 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 उदे गम देव देव दे देव दे गम देव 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 उदे गम देव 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 उदे गम देव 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 उदे गम देव देव देव. आ.
हे तुझा आपापल्या मायबाप की बजरंग अखंड हरिनामाचा धन्यवाद.